नमस्कार, ऑनलाईन क्लासरूममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत संवादलेखन, परीक्षेच्या तयारीसाठी टिप्स या विषयावर शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील संवाद लिहा. उत्तराचे मुद्दे, विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि शिक्षकांचे मार्गदर्शन. चला तर आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. परीक्षेच्या तयारीसाठी टिप्स, शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील संवादलेखन. विद्यार्थी: शुभ सकाळ सर, आम्हाला परीक्षेची तयारी कशी करावी याबद्दल काही महत्त्वाच्या टिप्स द्याल का? आम्हाला खूप टेन्शन वाटतंय. शिक्षक: शुभ सकाळ विद्यार्थ्यांनो, काळजी करू नका. योग्य नियोजन आणि सराव केल्यास परीक्षा सोपी जाईल. तुम्हाला कोणते प्रश्न पडले आहेत? विद्यार्थी एक, सर, अभ्यासाचे योग्य नियोजन कसे करावे? वेळेचे नियोजन कसे करायचे? शिक्षक: खूप चांगला प्रश्न. वेळेचे नियोजन अत्यंत महत्त्वाचे आहे. एक, अभ्यासाचा वेळापत्रक तयार करा. दिवसातील वेगवेगळ्या विषयांसाठी ठराविक वेळ ठेवा. दोन, महत्त्वाच्या टॉपिक्सला प्राधान्य द्या. ज्या भागातून जास्त गुण मिळू शकतात त्यावर जास्त लक्ष केंद्रित करा. तीन, दररोज पुनरावलोकन करा. दिवसातून एकदा आधी शिकलेल्या गोष्टींचा आढावा घ्या. विद्यार्थी दोन, सर, काही विषय खूप कठीण वाटतात, त्यांचा अभ्यास कसा करावा? शिक्षक: ज्या विषयात तुम्हाला कठीण वाटते तो भाग छोटे छोटे भाग करून समजून घ्या. जसं की टेबल, डायग्राम, चार्ट्स वापर करा. सोपा भाग आधी समजून घ्या आणि नंतर कठीण भागाकडे जा. आणि समजून घेतलेल्या गोष्टी कोणाला तरी समजावून सांगा. याने तुमचा अभ्यास पक्का होईल. विद्यार्थी तिसरा, सर, लक्ष केंद्रित करण्यासाठी काय करावे? अभ्यास करताना खूप विचलित होतो. शिक्षक: लक्ष केंद्रित करण्यासाठी खालील गोष्टी करा. एक, अभ्यास करताना मोबाईल आणि सोशल मीडियापासून दूर राहा. दोन, एकावेळी एका विषयावर लक्ष द्या. तीन, अल्पविश्रांती घ्या. दर पंचेचाळीस मिनिटांनी पाच दहा मिनिटे विश्रांती घ्या. याने मन ताजेतवाने होते. विद्यार्थी चार, सर, उत्तरपत्रिका लिहिताना काय काळजी घ्यावी? शिक्षक: उत्तर व्यवस्थित आणि सुटसुटीत लिहा. प्रश्न समजून घ्या आणि त्यानुसार उत्तर द्या. तीन, प्रस्तावना, मध्यवर्ती भाग आणि निष्कर्ष असा उत्तराचा ढाचा ठेवा.
चार. लेखन स्वच्छ ठेवा आणि वेळेचे नियोजन ठेवा. विद्यार्थी पाच, सर परीक्षेच्या आधी विद्यार्थी पाच, सर परीक्षेच्या आधी तणाव कमी करण्यासाठी काय करावे? शिक्षक, पुरेशी झोप घ्या आणि संतुलित आहार घ्या. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान किंवा योग करा. आत्मविश्वास ठेवा आणि सकारात्मक विचार करा. विद्यार्थी, धन्यवाद सर, तुमच्या टिप्स नक्कीच आम्हाला मदत करतील. आम्ही आता अधिक आत्मविश्वासाने तयारी करू. शिक्षक, उत्तम. आत्मविश्वास आणि सातत्यपूर्ण अभ्यास हेच यशाचे गमक आहे. सर्वांना शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आता इयत्ता दहावीच्या बोर्डचे पेपर सुरू होणारच आहे, तेव्हा त्या अनुषंगाने व इतर इयत्तांच्या अभ्यासाच्या अनुषंगाने सुद्धा हा संवाद लेखन तुम्हाला खूपच उपयुक्त ठरणार आहे. अशा शैक्षणिक व्हिडिओंकरता आपल्या Online Classroom या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा तुमच्या अभ्यासू मित्राला. पुन्हा भेटू अशाच एक छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.